amravati मध्ये काही महिन्यापूर्वी गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राठीनगर येथे नायब तहसीलदारांच्या पत्नीला धाक दाखवून लुटलं. आता दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून 10 लाखांचा सोन्याचा ऐवज लुटलाय. शेगाव नाका परिसरातील राजेश्वरी नगरमधील मध्यरात्रीची ही घटना आहे. 16 एप्रिलच्या रात्री महिला एकटी घरात असल्याचं पाहून दरोडेखोर घरात शिरले आणि 7 वर्षाच्या बाळाला आईकडून हिसकवलं. तिला चाकू लावला. बाळाला ओलीस ठेवून सोन्याचा ऐवज घेऊन दरोडेखोर रफूचक्कर झालेत. विशेष म्हणजे या दरोडेखोरांनी रेकी केली होती.
नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या शेगाव नाका परिसरातील राजेश्वरी नगरात मध्यरात्रीच्या वेळी खळबळजनक घटना घडली. 7 वर्षाच्या मुलासोबत राहणाऱ्या महिलेच्या घरात 16 एप्रिलच्या मध्यरात्री 3 वाजता दुपट्टाधारी 3 जणांनी गेट तोडून घरात शिरले. दोघांना बांधून त्यांना चाकूचा धाक दाखवून 10 लाखाचा सोन्याचा ऐवज घेऊन पसार झाले. सिंचन विभागात कर्मचारी असलेल्या सोनाली भाऊराव पाटील या त्यांच्या 7 वर्षाच्या मुलासोबत बेडरूममध्ये झोपल्या होत्या. रात्री 3 वाजता 3 दरोडेखोरांनी मागील गेट तोडून बेडरूममध्ये शिरले. आधी सोनाली पाटील यांच्या गळ्याला चाकू लावून जागी केले, तर दुसऱ्याने 7 वर्षाच्या बालकाला कडेवर घेतले. सोने पैसे कुठे आहेत सांग, नाही तर मुलाला संपवीन अशी धमकी दिल्याने सोनाली पाटील यांनी अलमारीतील पिशवी काढून दिली. 3 आरोपींनी बॅगमधील सोन्याचे आभूषण अंदाजे किंमत 10 लाखाचा ऐवज घेऊन तात्काळ पसार झाले. काहीच वेळाने सोनाली पाटील यांनी शेजारी राहणाऱ्या नागरिकांना फोन करून माहिती दिली. शेवटी सोनाली पाटील यांनी नांदगाव पेठ पोलिसांना सुद्धा माहिती दिली. घटनास्थळी नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचे कर्मचारीसह डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांनी घराची पाहणी केली. ते लुटारू कोण पोलिसांना माहिती दिली तर मुलाला शाळेतून अपहरण करणार अशी धमकी दिल्याने त्यातील एकाने सोनाली पाटील यांच्या घराची माहिती असेल. आता नांदगाव पेठ पोलीस त्या दिशेने तपास करण्यास लागले आहेत.